नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत मुंबई येथे हायकोर्टामध्ये. मुंबई येथे हायकोर्टामध्ये पुण्यातील एक केस चालू आहे, जी केस पुण्यामधील हिंजवडी परिसरातली आहे, जिथं एका सोळा सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीनं आत्महत्या केली. या आत्महत्या केल्यानंतर ज्यांच्यावर आ- हे गुन्हे दाखल केले, ज्या फॅमिलीवर, ज्या कुटुंबावर आरोप लावण्यात आले की त्या कुटुंबामुळं आमच्या मुलीनं आत्महत्या केली, जे आरोपी आहेत या आरोपींच्या बाजूने जे केस पाहत आहेत, जे लढत आहेत, त्यांचं नाव शिवप्रसाद साळुंके, जे क्रिमिनल लॉयर आहेत, यांच्याशी आपण मुंबई येथे हायकोर्टामध्ये येऊन भेटलेलो आहे. या केसच्या संदर्भात त्यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करूया. नमस्ते सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट शिवप्रसाद साळुंके. दहा वर्षापासून मी क्रिमिनल लॉमध्ये क्रिमिनल प्रॅक्टिस करत आहे.
जी हिंजवडी परिसरातील एक आपल्याकडे केस आलेली आहे, जे सोळा सतरा वर्षाच्या मुलीनं, अल्पवयीन मुलीनं आत्महत्या केली व त्या आत्महत्येच्या उद्देशाने त्या मुलीच्या फॅमिलीनं अ, जो कोण मुलगा आहे त्याच्या पूर्ण फॅमिलीवर अ, गुन्हा दाखल केला.
हां.
त्या गुन्ह्यासंदर्भात आपण काय सांगू शकाल?
हो. अ, आता ही जी केस आहे दोन हजार चोवीसच्या ऑगस्टमध्ये दाखल झाली. हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल झाली. तिचं वय असं सांगण्यात आलं आहे चार्जशीटमध्ये की अल्पवयीन आहे, सतरा वर्षाची वगैरे दाखवली आहे. तर त्याच्यानंतरून जेव्हा एफ आय आर दाखल झाली तेव्हा इनिशियल स्टेजला त्यांनी सेक्शन्स अट्रॅक्ट केले होते किंवा लावले होते, तेव्हा आत्महत्याचे सेक्शन त्याला म्हणतात तीनशे सहा I P सीचे, आणि नवीन ह्याच्याप्रमाणे बी एन एस आहे, तर बी एन एसच्या प्रमाणे एकशे आठ सेक्शन अंडरखाली ती एफ आय आर दाखल झाली. तर काही वेळानंतरून जेव्हा इन्स्टिगे इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेसमध्ये होतं तेव्हा त्यांना आढळून आलं की याच्यामध्ये पोक्सो आणि ॲट्रॉसिटी हे सेक्शन्स पण त्यांनी लावले गेले आमच्या आरोपींवरती.
म्हणजे सुरुवातीला ज्या वेळेला एफ आय आर नोंदवली त्यावेळेला पोक्सो आणि ॲट्रॉसिटी नव्हती, नंतर चार्जशीट ज्या वेळेला फायनल करण्यात आली त्यावेळेला ती लागली गेली असं तुम्हाला समजलं.
नव्हतं. हो, येस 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 जेव्हा माझ्याकडे केस आली तेव्हा ऑलरेडी त्याच्यातले पाचपैकी दोन आरोपी अरेस्टेड आहेत आणि जे तिघंजण माझ्याकडे आलेत ते ते अँटिसिपेटरीसाठी आलेत, अटकपूर्व जामिनासाठी आलेले आहेत.
मग ह्या केसमध्ये टोटल पाच आरोपी आहात, तर आपण किती जणांची केस पाहत आहात?
पाच आरोपी सध्या तरी आता माझ्याकडे तीन जण हायकोर्टसाठी आलेत. मेहरबान ट्रायल कोर्टाने या तिघांचं रिजेक्ट केलेलं आहे. त्यापैकी आम्ही तीस तारखेला तीस नोव्हेंबरला आम्ही इकडे हायकोर्टमध्ये दाखल केलं. दहा तारखेला आम्ही त्यांना एका त्याच्यामध्ये एकाला आम्ही अँटिसिपेटरीचा इंटरी प्रोटेक्शन रिलीफ दिलेला आहे.
किती दिवसात बेल मिळाली सर आपल्याला हे?
साधारण दाखल केल्यापासून दहा दिवसात आम्ही त्यांना इंटरिम रिलीफ दिलेला आहे.
फक्त दहा दिवसामध्ये आपल्याला बेल मिळाली.
हो हो.
जे गुन्हे जे दाखल केलेले आहेत ह्या कुटुंबावर, म्हणजे फोक्सो म्हणा किंवा ॲट्रॉसिटी म्हणा किंवा रेपचे वगैरे, तर हे याच्याबद्दल तुम्ही काय सांगताल की ह्या आरोपी तसे म्हणजे त्या गुन्ह्याला पात्र ठरतात का नाही?
आता ह्या संदर्भात बोलण्यामध्ये असं आहे की दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा केस दाखल झाली त्या केसमध्ये असं आहे की चार्जशीटमध्ये जे आलेलं आहे त्या आधारेच मी सांगू शकतो की आमच्या विरुद्ध काही prima facie case made out होत नाही. आणि प्रायमाफेसी म्हणजे प्रथमदर्शनी, प्रथमदर्शनी आमच्या विरुद्ध काही केस मेड आउट होत नाही. जर आपण चार्जशीट बघितली तर आमचा रोल जो आहे तो खूप लिमिटेड रोल आहे. त्या रोल आधारेच आम्ही मेहरबान हायकोर्ट साहेबांकडे आम्ही दाखल केला आणि कोर्टाला आम्ही सांगून सांगून सांगितलं की आमचा स्पेसिफिक रोल काय आहे आणि त्या रोलवरती साहेबांनी आम्हाला ते इंटरिम प्रोटेक्शन दिलेलं आहे.
धन्यवाद सर. मित्रांनो, पाहिलं तर आपण आपण भेटलो शिवप्रसाद साळुंके, जे क्रायमिनल क्रिम क्राईमचे लॉयर आहेत, यांना आपण मुंबईमध्ये येऊन भेटलो, या केसच्या संदर्भात पूर्ण चर्चा केली. तर त्यांच्या म्हणण्यानुसार जो काही क्राईम घडला त्या क्राईममध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्या गुन्ह्यांमध्ये त्यांचा जो काही रोल दाखवला आहे तो तेवढा सिरियस नाही किंवा त्यांच्या हातून तसं काही घडलेलं नाही, ते आरोपी तशा गुन्ह्यामध्ये ॲड केले. याच्याबद्दल आपण सरांना भेटलो, बोललो, याच्याबद्दल धन्यवाद.